ज्याचा मी निषेध करतोय सॉरी फक्त मी फक्त अगदी एक गोष्ट मला सांगायला सांगायला पाहिजे कारण इतर निर्माते गप्प बसतात मी गप्प बसणार नाही मी बोलणार विषय असा आहे पुन्हा एकदा तीन दोन हा सिनेमा मी इतर तीन चित्रपटांसाठी तीन वेळेला डेट चेंज केली की नको तो सिनेमा येतोय त्या सिनेमाला तारख डेट मिळवते थे, त्याला थिएटर्स मिळतील तो सिनेमा चालेल त्याला मिळून दे दोन तीन आठवडे त्याला चार आठवडे दे त्याला तो चालू दे आपण नंतर येऊ असे मी तीन सिनेमांसाठी डेट बदलली आत्ता माग तीन चार दिवसापूर्वी दिग्पाल लांजेकरनी ऐतिहासिक सिनेमा द्यायचा जो सोळा ऑगस्टला येणार होता जो ऑलरेडी अनाऊन्स केली होती सोळा ऑगस्ट सॉरी सोळा फेब्रुवारीला म्हणजे पुढल्या महिन्यात जी पेन सोळा फेब्रुवारीला अनाऊन्स केली होती त्याचं पोस्टर लॉन्च झालं होतं त्याचं सगळी अनाऊन्समेंट झाली देखील होती त्याचं काम पूर्ण झालं होतं आणि त्यांनी अचानकपणे तीस जानेवारी अनाऊन्समेंट केली कोणाला विचारलं नाही कोणाला सांगितलं नाही डायरेक्ट अनाऊन्समेंट केली मी जेव्हा मला मी जेव्हा दुसऱ्याशी मला दाखवलं नीनानी मी दिग्पाल लांजेकरला फोन लावला म्हटलं अहो माझी माझ्या चित्रपटाची तारीख मी ऑलरेडी अनाउन्समेंट केलेली आहे हे तुम्ही करू नका हे चुकीचं आहे ओ अच्छा सॉरी सॉरी तुमची एका फिल्म मला हेच कळलं नाही तुमची एका फिल्म म्हणजे काय जे का इतर कुठला बा बाहेरचं निर्माण झालं असेल तर असो त्यांचं ते त्यांनी मला सांगितलं की नाही डिस्ट्रीब्युटरचं म्हणणे म्हटलं डिस्ट्रीब्युटरचा काही संबंध नसतो चित्रपटाची तारीख हा प्रोड्युसरचा कॉल असतो नाही सर भी मन, भी मी म्हण मी म्हटलं तुम्ही तारीख बदला म्हटलं तुमचा मोठा सिनेमा आहे तुमचा सिनेमा देखील चालला पाहिजे तुमचा देखील थिएटर्स मिळू दे आणि मी ऑलरेडी माझी डेट अनाउन्समेंट मी केलेली आहे तुम्ही आता असं करू नका एवढं मी बोललो म्हटलं तुम्ही तारीख बदला आणि मला सांगा मला कळवा तुम्ही नाही नाही सर मी तुम्हाला कॉल कर दुसऱ्या वर्षी मी फोन केला त्यांना त्यांनी माझे फोन त्याच्या ते तेव्हापासून उचलले नाही आणि आजपर्यंत उचलले नाही मी विषय सोडून दिला पण मी ह्या गोष्टीचा निषेध करतो मी फक्त ऐतिहासिक आणि महाराजांवर जो चित्रपट आहे म्हणून मी गप्प आहे पण आपण मराठी निर्माते हे सगळे असे दिवसाला तीन तीन चार चार दोन दोन चित्रपट येतात आणि आपण गप्प बसतो तुम्ही कोण बोलत नाही म्हणून काही निर्माते खरंच शेफाडलेत काही निर्मात्यांची मस्ती उतरायला पाहिजे त्यांना बॅन करण्याची गरज आहे नाही जर का दिप्पल लांजेकरनी असा जागोपणा केला तर मी निर्माता संघ आणि महामंडळ सांगेन की दिप्पल लांजेकरला बॅन करा म्हणून का ना करा की आम्ही काय हे सगळे लोक आमच्या चित्रपटात ती जोडतील दीडशे दोनशे लोकांची मेहनत केली ती काय मेहनत फुकट जाणार कलाकारांनी मेहनत दिवस रात्र असो मी फक्त या गोष्टीचा निषेध करतो त्यांना देखील थिएटर मिळू दे आम्हाला देखील थिएटर मिळू दे आणि अंकुश चौधरी आणि आमचे सगळे कलाकार यांचे मी खूप खूप आभार मानतो खूप खूप धन्यवाद संपूर्ण टीमचं धन्यवाद आणि सर्व प्रेक्षकांना हाच ऋण नंबर मिळवती तीस जानेवारीपासून चित्रपटगृहामध्ये जाऊन पुन्हा एकदा तीन हा चित्रपट बघा धन्यवाद